कमरेवरती खूप जास्त फॅट चढलेला आहे आणि तो कमी करायचा आहे. तर सिंपल अशा प्रॅक्टिस सांगते तुम्हाला, त्या तुम्ही कंटिन्युअसली करायच्या आहेत. जेवण झाल्यावरती 2 तासांनी करा, जेवणाच्या अगोदर 2 तासांनी करा, पण रिझल्ट आहे तो गॅरंटीने भेटतो कंटिन्युअसली केल्यावरती. छान डाएट याच्यासोबत फॉलो करायचा म्हणजे रिझल्ट अजून जास्त चांगला भेटतो. आता कंबर बारीक करायची आहे, साडीवरती सुंदर दिसायचं आहे, लग्न आहे, कार्यक्रम आहे, फंक्शन आहे, बाहेर फिरायला जायचं आहे पण साडी घालायची आहे, तर त्याच्यासाठी इथले गोळे आलेले आहेत ना ते कमी करायचे आहेत. तर काय करायचं आहे की एका जागेवरती उभं राहूनच आपण हे करू शकतो. या पोझिशनमध्ये यायचं, पायामध्ये हलकंसं अंतर करायचं, सिंपल आहे. या पोझिशनमध्ये जायचं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हलकंसं गुडघ्याला ह्या पोझिशनमध्ये फोल्ड करायचं आणि इथे ह्या पोझिशनमध्ये यायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि ह्या पोझिशनमध्ये यायचं, हाताची मुठ्ठी करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या पोझिशनमध्ये यायचं. तिसरी ह्या 3 प्रॅक्टिस केल्याच्या नंतर ह्या प्रॅक्टिसमध्ये यायचं अँड 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या 4 प्रॅक्टिस कंटिन्युअसली करायच्या. याचे 100-100चे राऊंड घ्यायचे आणि असे 2-2 राऊंड कंप्लीट करायचे. वेळ तुमच्यानुसार ठरवायची आहे, खाण्यावरती पण कंट्रोल करायचा आहे. गोड खाणं जर बंद केलं आणि ह्या प्रॅक्टिस जर केल्या तर.